नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. सर्वप्रथम जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटाने धैर्याच्या धुंदीने झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न महामानव मूक नायक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री, माता जिजाऊ यांना मी नियती बाबुराव कांबळे विनम्र अभिवादन करून माझ्या मनोगतास सुरुवात करते. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन होय. हा आपला राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, स्वतंत्र झाला. पण त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. आपले स्वतःचे संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. हा देश कोणत्याही धर्मग्रंथावर चालत नसून, हा देश कोणत्याही धर्मग्रंथावर चालत नसून तो संविधानावर चालतो असे म्हणून ज्ञानाचा अथांग सागर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसात, 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसात जगातील सर्वोत्कृष्ट बलशाही महान असे संविधान लिहिले. म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. आपला देश सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. अशा या लिखित संविधानाचे शिल्पकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मी काही सांगू इच्छिते. त्यांच्या नावातच त्यांची विशेषता आहे. बाबासाहेब म्हणजे बाणेदार स्वभावाचे, बारकाईने अभ्यास करणारे, साधक ते बौद्ध धर्माचे, हेतू ज्यांचा सर्वसामान्यांच्या विकासाचा बदल समाजात घडवून आणणारे. आंबेडकर म्हणजे आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणला. बेधडक सत्याग्रह केला चवदार तळ्याचा, डगमगले नाही संकटे आल्यावर, अरे डगमगले नाही संकटे आल्यावर, करते समाज उन्नतीचे, करते समाज उन्नतीचे, रचिते भारतीय संविधानाचे. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी आणि चालायला रस्ते मिळणे कठीण होते, अशा या दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना त्यांचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. अरे हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचनाचा छंद होता.
तो त्यांच्या वडिलांमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय निर्मितीच्या आसमंत ठरला, त्यात तीळ मात्रही शंका नाही, त्यात तीळ मात्रही शंका नाही. मुळातच त्यांना अभ्यासाची आवड असल्याने त्याने BA, MA, master of science, doctor of science अशा अनेक पदव्या संपादन केल्या. त्यांनी अनेक मौल्यवान विचार आपल्यापर्यंत पोहोचवले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो, असे आपल्यापर्यंत मौल्यवान विचार पोहोचवले. चवदार तळे, पुणे करार, काळाराम मंदिर प्रवेश अशा अनेक गोष्टीतून त्यांनी त्यांच्या बुद्धीची झलक दाखवली. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे त्यांनी त्यांच्या कृतीतून आपणालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे, संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ एकाच समाजाकरता काही केले नाही, एकाच समाजाला उच्च स्थान ठेवले नाही. संविधानात केवळ एकाच समाजाला उच्च स्थान दिले नाही, संविधानात सर्व घटकांचा विचार करून संविधान निर्मिती केलेली आहे, संविधान निर्मिती केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक अशी कार्य केलेली आहेत, अनेक अशी कार्य केलेली आहेत. मी जाता जाता एवढ्याच म्हणेन की संविधान तर असे लिहिले की चंद्र सूर्य असेपर्यंत ते मिटणार नाही. अरे संविधान तर असे लिहिले की चंद्र सूर्य असेपर्यंत ते मिटणार नाही. बाबांचे उपकार या जन्मात तरी फिटणार नाहीत, बाबांचे उपकार या जन्मात तरी फिटणार नाही. दलितांचे ते प्रहार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध ठार होऊन गेले. होते ते गरीबच पण जगाचा कोहिनूर होऊन गेले, जगाचा कोहिनूर होऊन गेले. धन्यवाद.
हा, धन्यवाद. इकडे या. आपणास पारितोषिक दिलेलं आहे. मी आपल्या संस्थेचे संचालक सन्माननीय गावडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी याला हे बक्षीस तिला द्यावं. यानंतर हिलाच 100 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. मी आपल्या संस्थेचे संचालक सन्माननीय आठवडे साहेब यांना मी विनंती करतो. बर, हा, यानंतर अनिल ओमने यांनी या ठिकाणी हे 100 रुपये तिला दिलेले आहेत. तर मी आपल्या रावणगाव विकासचे संचालक किरण बिडवे यांना विनंती करतो की तिने हे पारितोषिक तिला द्यावं.
पुनश्च या सर्वांचं जे इयत्ता 5वी ते 10वीचे विद्यार्थी या ठिकाणी येऊन आपलं अगदी धाडसानं निर्भीडपणे आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलं, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो की या वयामध्ये या ठिकाणी आपण अशा पद्धतीचे मत मांडायला शिकलात, खूप ही एक अभिमानाच्या. नंतर या शैक्षणिक सत्रामध्ये विविध स्पर्धा.